नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आपल्याला आज सकाळपासूनच एक बातमी माहिती आहे, OperationSindoor जे यशस्वी झालेलं आहे. Pakistan चे अनेक दहशतवादी तळ आपण उद्ध्वस्त केले आहेत, प्रशिक्षण केंद्र ज्याला म्हणतात ती उद्ध्वस्त केलेली आहेत आणि अनेक अतिरेक्यांचा खात्मा केलेला आहे. ही अतिशय योजनाबद्ध पद्धतीने कारवाई झाली. एकाही नागरिकाची हत्या त्याच्यामध्ये झाली नाही. लष्करावरती आपण हल्ले केले नाही आहेत, तर केवळ आणि केवळ दहशतवादी केंद्रांवर हल्ले करून Pakistan ला इशारा दिला आहे की यापुढे वाकड्या नजरेने पाहाल तर त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल आणि यापुढे भारत सहन करणार नाही. सहनशीलतेची मर्यादा आमची संपलेली आहे. हे सगळं आपल्याला माहिती आहे आणि त्या त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, कारण दिवसभर आपण चॅनल्सवरती ते पाहिलं असेल. माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी थोडंसं याबद्दल वेगळं काही दृष्टिकोन किंवा वेगळी माहिती, वेगळे मुद्दे काही मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रथम या कारवाईबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं, एन डी ए सरकारचं, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं, तिन्ही दलाच्या सेना दलाचं सेना सेना दलांच्या प्रमुखांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो मनापासून. काहीही अटी शर्तीशिवाय दिलदारपणे आपण यांचं अभिनंदन करू आणि या एक प्रकारचा हा आनंद आहे आणि त्या तो आपण मोकळेपणाने साजरा करूया. सरकारच्या मागे आपण सगळेजण उभे आहोत. मग त्याच्यामध्ये समाजातले सगळे विविध घटक आले, सगळे पक्ष आले, सगळ्या विचारांचे लोक आले. हे सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणजे सगळं आपल्याला स्वी आपण स्वीकारले, सगळं हे आपण सगळ्यांनी मनापासून हे स्वागत केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्याचवेळी काही आणखीन गोष्टीसुद्धा सांगितल्या पाहिजेत. त्या त्या गोष्टी कोणाला आवडतील, कोणाला आवडणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे हल्ला कशामुळे झाला, आपण हल्ला कशामुळे केला, तर काहीतरी एक काडी पडायला लागते शेवटची. इतके हल्ले Pakistan नी केले, त्यांना वारंवार आपण चोप दिला. सर्जिकल स्ट्राईक काँग्रेसच्या काळात झाले ते मर्यादित प्रमाणात होते. उरीनंतर आपण सर्जिकल स्ट्राईक हा शब्दप्रयोग करून जोरदार हल्ला चढवला. नंतर बालाकोटला हल्ला चढवला.
आणि Pakistan ला वारंवार समजही दिली. पहलगाममध्ये निरपराध नागरिकांवरती, पर्यटकांवरती ज्या प्रकारे हल्ला झाला, धर्म विचारून त्यांना मारण्यात आलं, डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या, अत्यंत निर्दयपणे मारण्यात आलं आणि या महिलांना ज महिलांना एक प्रकारे इशारा दिला त्यांनी की तुम्ही जाऊन सांगा तुमच्या कुटुंबांना, तुम्ही जाऊन मोदींना सांगा की आम्ही काय करतोय म्हणून. अशा प्रकारच्या अत्यंत निर्मम पद्धतीने हे पहलगामचं कांड घडवण्यात आलं. त्याबाबत सडेतोड उत्तर दिलं पाहिजे आपण, अशी समस्त देशवासियांची इच्छा होती. आणि अनेक जण विचारत होते कधी होणार हल्ला, कधी होणार हल्ला. या प्रकारचा दबाव आणण्याची गरज नव्हती. लोकभावना होती, पण नुसतं बोलताय काय तुम्ही, हल्ला का नाही करत, असं जे विचारत होते ते चूक होती असं माझं मत. याचं कारण असं आहे की हल्ला जे कोणी बोलणार आहेत, रोज बोलणारे असतील, रोज टीका करणारे असतील, त्यांना विचारून हल्ला होणार, प्रतिहल्ला होणार नव्हता. आपला आपला स्ट्राईक जो होता तो नीट विचारपूर्वक प्लॅनिंग करून सगळ्या संरक्षण तज्ज्ञांशी, सेनादलांशी विचारविनिमय करून मग ठरवण्यात आला. सेना सैन्य दलाला पूर्ण अधिकार दिला होता आपण पंतप्रधान मोदींनी, पण त्याची जबाबदारी, हल्ल्याची जबाबदारी शेवटी पंतप्रधान आणि सरकारवरती येते. त्यामुळे मोकळीक त्यांना दिली म्हणजे फक्त सैन्याचा पराक्रम आणि या सरकारची त्यामध्ये काहीच वाटा नाही असं म्हणता येणार नाही, ते अन्यायकारक ठरेल. म्हणून भाजप सरकार, भाजप म्हणजे भाजप प्रणित एन डी ए सरकारचं कौतुक करावं लागेल. हे सगळं ठीक आहे, हे सगळं झालं, आता हे बोलून झालं. पण आता आपल्याला बोलायचं आहे ते राज ठाकरेंबद्दल. आणि राज ठाकरेंबद्दल बोलण्यापूर्वी दोन तीन गोष्टी सांगतो की पहलगाममध्ये हल्ला, ज्या पद्धतीने हल्ला घडवण्यात अतिरेक्यांना यश आलं त्यामध्ये आमची सुरक्षेची सुरक्षात्मक उपाययोजनांबाबत आमची बेफिकिरी झाली, आमची चूक झाली असं सरकारने कबूल केलं, हे पहिलं लक्षात घ्या. म्हणजे सरकारच्या चुकीमुळे हल्ला होऊ शकला. सरकारने सुरक्षात्मक कारवाई व्यवस्था केली असती आणि तरी देखील हल्ला झाला असता तर आपण काही सरकारला दोषी धरलं नसतं की बाबा ठीक आहे तरीसुद्धा अतिरेक्यांनी केला. पण सरकारची तिथे सुरक्षाच नव्हती, बेपर्वाई होती त्याबाबत, त्याबाबत सरकारला, मोदी सरकारलाच दोष द्यावा लागेल आणि त्यांनी कबूलही केलं होतं. दुसरी गोष्ट, ही आत्ता चूक झाली असं नाही. तुम्हाला आठवतोय तीन वर्षापूर्वी मोदी साहेब हे पंजाबच्या दौऱ्यावर गेले आणि तेव्हा एका पुलावरती असताना तिकडे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं आणि पुलावरती पंधरा वीस मिनटं त्यांना अडकून पडायला लागलं आणि तिथे काहीही हल्ला होऊ शकला असता, कारण जेव्हा पंतप्रधानांचा ताफा जात असतो एका ठिकाणून दुसरीकडे तेव्हा सगळी काळजी घेतली जाते, ती काळजी तिथे घेतली गेली नाही आणि त्याबाबत मग त्यावेळच्या पंजाबमधल्या काँग्रेस सरकारवरती, चन्नी सरकारवरती दोषारोप करण्यात आला. पण पंतप्रधानांची सुरक्षा हे राज्य आणि केंद्र यांचा भांडणाचा विषय नाही आहे. त्यामुळे केवळ केंद्र राज्यावरती दोषारोप करून त्यावेळच्या गृह खात्यांनी सुद्धा मो मोकळं व्हायला नको होतं. कोऑर्डिनेशन पाहिजे त्या बाबतीत, कारण पंतप्रधानांची सुरक्षा हा वादाचा विषयच नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. पण ती चूक झाली. त्यानंतर दोन हजार चोवीस साली जगातल्या दहशतवादी घटना घटनांमध्ये अकरा टक्के वाढ झाली. पण आपल्याकडे सुद्धा म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये, विशेषतः जम्मूमध्ये खूप दहशतवादी का हल्ले झाले. त्यामुळे भारतामध्ये दहशतवाद खूप वाढला आणि दहशतवादाच्या सगळ्या ज्या रँकिंगमध्ये भारत चौदावा आहे. इतके हल्ले आपल्यावरती होत असतात. म्हणजे यामध्ये राजकारण आणायचं कारण आहे की पूर्वी हल्ले सतत होत होते, आता होत नाही असं नाही. अरे उरी झाला, आता ह्या पहलगाम, पण त्याच्या अगोदर किती हल्ले झाले आपल्या, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये दोन हजार चौदा नंतर खूप हल्ले झाले. जम्मू काश्मीर नाही, ठिकठिकाणी हल्ले झाले. त्यामुळे आपली राजकारण बाजूला ठेवून सुरक्षा व्यवस्था कशी कडेकोट करता येईल हे केंद्र आणि राज्य सगळ्यांनी मिळून पाहिलं पाहिजे. आणि सुरक्षा हा विषय राजकारणाचा असताच कामा नये. हा झाला भाग. आता तुम्हाला सांगतो की ज्यावेळी पुलवामाचा हल्ला झाला आणि त्यामध्ये पंचेचाळीस सेहेचाळीस काय आपले सी आर पी एफचे जवान बळी पडले, त्यावेळीसुद्धा केंद्र सरकारचीच चूक झाली होती. कारण राज्यपाल सत्यपाल मलिकांनी सांगितले होतं की त्यांना विमानाने इकडून तिकडे न्या, त्याऐवजी तो सल्ला मानला गेला नाही आणि हल्ला झाला आणि त्यामध्ये हे जवान सी आर पी एफचे जवान शहीद झाले. त्यावेळी राज ठाकरे यांनी टीका केली होती आणि ते म्हणाले होते ही त्यावेळची जी काही ही जी चूक झाली तेव्हा ते असं म्हणाले होते की हे जे झालं आहे पुलवामाचं ते बरोबर झालं नाही, म्हणजे जे सी आर पी एफच्या जवानांची सुरक्षा नीट पाहिली गेली नाही. आणि त्यानंतर जो बालाकोटचा हल्ला झाला त्याबाबतही राज ठाकरे यांनी काही अनेक प्रश्न विचारलेले होते त्यावेळी, हे आपल्या लक्षात असेल. पुलवामाच्या हल्ल्यानंतर ते असं म्हणाले की पुलवामानंतर आपण बालाकोट केला हल्ला, प्रतिहल्ला, पण चुकीची माहिती हवाई दलाला दिली गेली आणि त्यामुळे टार्गेट चुकले आपले आणि बॉम्ब जंगलात पडले, अतिरेकींचे अतिरेकी मेले नाहीत किंवा त्यांची आकडेवारी काय कळालीच किती आकडेवारी न नक्की कळलीच नाही त्याची.
त्यामुळे तो बालाकोटचा हल्ला तसा यशस्वी झाला नाही अशी टीका राज ठाकरे यांनी केली होती. नंतर ते असं म्हणाले होते की तेव्हा मोदी साहेब हे जेव्हा पुलवामा घडलं तेव्हा मोदी साहेब कार्बेटच्या जंगलामध्ये होते, सैर करत होते, अशी टीका त्यांनी केली होती. त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की अभिनंदन जो आपला एअरफोर्सचा जो गेल जे गेले होते तिथे आणि त्यांना पाकिस्तानी पकडलं, जर पण पाकिस्तानी आपल्याला प आपल्या स्वाधीन केलं त्यांना, म्हणजे त्यांना पकडून ठेवलं नाही, ते आपण दबाव आणल्यानंतर आपल्याकडे त्याला पाठव त्यांना पाठवलं. पण जर अनेक अतिरेकी त्यामध्ये पाकिस्तानी अतिरेकी मारले गेले असते त्यात, तर पाकिस्तानी अभिनंदनला प आपल्याला आपल्याला स्वा आपल्या स्वाधीन केलं असतं का, असा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केला होता. आता त्यावेळी राज ठाकरेंच्या या टीकेनंतर भाजपच्या एका प्रवक्त्यांनी सांगितलं होतं की वैफल्यग्रस्त व्यक्तीची बेताल बडबड आहे. माझं म्हणणं असं आहे की प्रश्न उपस्थित करणं हे काही चूक नाही आहे, त्याला उत्तर दिलं पाहिजे सरकारने. पण त्यावेळी समाधानकारक उत्तर अनेकांना मिळाले नाही. आणि राज ठाकरे जे प्रश्न विचारत होते ते सी आर पी एफ जवान हे गेले का गेले, हल्ला कसा होऊ शकला, या काळजीतनं आपल्या लोकांच्या चिंतेतनं ते बोलले ना. ते सी आर पी एफ जवान गेले, आसपास समजा आणखीन घुसले असते तर काय झालं असतं? म्हणजे हे आत्मघातकी दहशतवादी होते, त्यातला काही काही जण जिवंत राहून आणखीन कुठे धुमाकूळ घातला असता पुलवामामध्ये तर आपले नागरिक मेले असते. त्या चिंतेतनं राज ठाकरे बोलले, या शहीद सी आर पी एफ जवानांच्या काळजीतनं बोलले, ते देशावरच्या प्रेमातनंच बोलले राज ठाकरे. असा प्रश्न विचारण्यात काहीच चूक नाही, पण त्यांना वैफल्यग्रस्त व्यक्तीची बडबड असं त्यां त्या त्यावेळी त्यांच्यावर टीका करण्यात. आता यावेळी ते काय म्हणाले की बघा, आता पहलगामवरती जेव्हा हल्ला झाला तेव्हा राज ठाकरे परदेशात होते, त्यांनी त्यांनी ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की दहशतवाद्यांना असा धडा शिकवायला पाहिजे की जो त्यांच्या पुढच्या पिढींना पिढ्यांनाही लक्षात राहील. पण दहशतवादी हल्ल्याला आता ते काय म्हणतात की दहशतवादी हल्ल्याला उत्तर हे युद्ध नाही. त्यावेळी काय म्हणाले, जेव्हा पहलगाम झालं तेव्हा म्हणाले की आम्ही सरकारच्या पाठीशी होतो, राज ठाकरे म्हणाले होते. त्या त्यांचं लेखी जे ट्विट आलं किंवा मेसेज जो त्यांनी पाठवला, रिलीज केला सगळीकडे, आणि असा बंदोबस्त करा की अनेक पिढ्यांच्या लक्षात येईल. जसं मी एकोणीसशे बहात्तर साली म्युनिकचं ऑलिम्पिक मला आठवतं आहे, त्या ऑलिम्पिकमध्ये इस्रायली खेळाडूंना म्हणजे ज्यू खेळा ज्यू खेळाडूंना पॅलेस्टाईनी अतिरेक्यांनी मार ठार मारलं होतं. आणि हे लक्षात ठेवून मोसाद ही इस्रायलची जी संघटना आहे, सुरक्षा यं सुरक्षा संघटना जशी आपली आपल्या आपली रॉ आहे किंवा आपल्या बाकीच्या यंत्रणा आहेत, त्याप्रमाणे आपली एन I A आहे किंवा अशा यंत्रणा म्हणजे मोसाद ही त्यांची यंत्रणा आहे. आणि त्या मोसादनी वेचून वेचून लक्षात ठेवून ज्या पॅलेस्टाईनी अतिरेक्यांनी मारलं होतं आपल्या खेळाडूंना, त्यांना वेचून वेचून यमसदनास धाडलं इस्रायल. तो आदर्श ठेवायला पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले. आणि ते म्हणाले की सु हे जे या पहलगामच्या हल्ल्याचे सूत्रधार आहेत, ज्यांनी धर्म विचारून हल्ला केला, ही मुजोरी दाखवली, त्यांना आपली शक्ती दाखवली पाहिजे. त्याच्या सूत्रधारांना सुद्धा, दहशतवादी तर माराच, पण त्यांच्या मागचे मेंदू आहेत त्यांनाही खतम करा असं राज ठाकरे म्हणाले. मग राज ठाकरे असं म्हणाले, त्यात दे आपल्या देशभक्तीत ना म्हणाले, ते राष्ट्रप्रेम दिसतं ना यांचं त्यांच्यामध्ये. मग आता ते राज ठाकरे असं म्हणतायत की दहशतवादी हल्ल्याला उत्तर युद्ध नसतं. आता मी तुम्हाला काय सांगतो ते नीट ऐका. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की दहशत दहशतवाद्यांनी हा हल्ला केला तर दहशतवादी वेचून वेचून खाट खतम करा तुम्ही, आणि जे आपण केलेलं आहे आज दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले. पण राज ठाकरेंचं म्हणणं जे काही युद्ध सराव जे वगैरे चाललं आहे त्याबद्दल त्यांनी टीका केली की असं युद्धखोरी किंवा संपूर्ण सर्वंकष युद्ध करण्याची गरजच नाही आता. त्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी हल्ला केला त्या त्यांना उद्ध्वस्त करा तुम्ही, आणि ते योग्य आहे. आता ते असं म्हणाले की मुळात ही गोष्ट का घडली हे लक्षात घ्या. याचं काय म्हणणं आहे त्यांचं, राज ठाकरेंचं, म्हणजे पहलगाममध्ये आपल्या बेपर्वाईमुळे आपले लोक मेले. आणि तुम्हाला आठवत असेल तर काही जे मृत झाले त्यामध्ये त्यांच्या कुटुंबियांनी अत्यंत संतापाने असं म्हटलं होतं की सुरक्षा का नव्हती तिथे, आम्हाला काही कळलं नाही. आम्ही खाली जेव्हा काही जण निसटून बाहेर खाली आले तर तिथे पो कोणीच नव्हता, मैलोनमैल पोलीस नव्हते आणि दोन चार पोलीस होते ते काही मदतीला आले नाहीत, असंही अशी तक्रार झाली. म्हणजे हे या पहलगामच्या घटनेमध्ये जे होते सहभागी, जे वाचले, त्यांची ही वेदना समजून घेतली पाहिजे आणि त्याला वेदनेला आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला. राज ठाकरेंनी तसाच प्रतिसाद दिला आहे. आणि ते म्हणाले की सुरक्षा व्यवस्था का नव्हती आणि काही दहशतवादी अजून सापडलेले नाही आहेत, ते कुठे आहेत आणि त्यांचा खात्मा करा, हे राज ठाकरे म्हणतायत. असं त्यात काहीही चूक नाही आहे, त्यात काही चूक नाही. फक्त एका गोष्टीबद्दल मी एका दुसऱ्या वेब पोर्टलवरती चर्चेमध्ये होतो तेव्हा मी ती राज ठाकरेंची जी चूक आहे ती सांगा दाखवून दिली. राज ठाकरे असं म्हणाले की नाईन इलेव्हन मे ट्विन टॉवर्स अमेरिकेच्या याच्यावर जेव्हा हल्ला केला दहशतवाद्यांनी तेव्हा अमेरिकेने युद्ध केलं नाही. ते असं म्हणाले की त्यांनी फक्त लक्ष केलं त्या दहशतवाद्यांना, तसं नाही झालं.
त्यानंतर अमेरिकेने अफगाणिस्तानवरती हल्ला केला, अख्ख्या देशावरती, इराकवरती हल्ला केला. मग सद्दाम हुसेनला फासावरतीच लटकवलं त्यांनी, फाशी दिली. आणि त्यामध्ये हजारो निरपराध नागरिक, महिला, मुलं हे जखमी झाले, मेले, घरं उद्ध्वस्त झाली, ज्यांचा काही संबंध नाही अशांनाही फटका बसला ना तो. त्यामुळे अमेरिकेने केलं ते. अमेरिकेने ज्या प्रकारे अंधाधुंद बॉम्बफेक करून ज्या नागरिकांचा याच्याशी काहीच संबंध नाही त्यांना युद्धाच्या खाईत लोटलं, संकटात टाकलं, तसं आपण करता कामा नये. आणि हे राज ठाकरेंना म्हणायचं आहे. पण बोलताना त्यांची चूक झाली की अमेरिकेने तसं केलं, अमेरिकेने केलं तसं. आपल्याला अमेरिकेसारखं करायचं नाही सर्वंकष युद्ध. जर पाकिस्ताननी युद्ध केलं थेट तर आपण युद्ध करायचं, पण तोपर्यंत आपलं युद्ध दहशतवादाशी आहे आणि त्याबाबत झिरो टॉलरन्स आहे. त्यामुळे राज ठाकरे यांचं त्या बाबतीत जे आहे की दहशतवाद्यांना मारा, वेचून वेचून मारा, मोसादसारखा मारा, इस्रायलसारखा मारा, हे योग्य आहे. काय राज ठाकरे चूक बोलले त्यात? काही चूक झालं बोलले नाहीत. पण राज ठाकरे हे म्हणाले बरोबर, फडणवीस म्हणाले की राज ठाकरे काय म्हणतात त्याचं काही मी या, याला काही महत्त्व नाही, संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी आहे. राज ठाकरे सुद्धा पाठीशी आहेत ना या कारवाईच्या, या कारवाईचं ते समर्थन करतायत. पण ते काय म्हणतात की पहलगाम का घडलं आणि असं घडता कामा नये. आणि जे दहशतवादी ज्यांनी या पहलगाममधल्या लोकांना मारलं, पर्यटकांना, त्यां ते कुठे आहेत आता, ते कसे निसटून गेले? ते जर सुरक्षा व्यवस्था असती तर निसटून जाऊ शकले नसते. आता जर सापडले, आता सरकार प्रयत्न करत आहे त्यांना वेचून वेचून त्यांचा त्यांची खांडोळी केली पाहिजे. आणि हेच राज ठाकरेंचं मत आहे. पण थोडासा वेगळा सूर काढला की लगेच ट्रोलिंग करणं त्याला हे अतिशय चुकीचं आहे, असहिष्णुवृत्तीचं आहे. राज ठाकरे वेगळं आणि महत्त्वाचं बोललेलं आहे. प्रवाहाच्या मध्ये आता जो उन्माद असतो त्यात ते सामील झाले नाही आहेत. ते काय म्हणाले ते डोकं ठिकाणावर ठेवून नीट विचार करून त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाला असं वाटत असेल की दुसरं काही बोललं की ते तो देशद्रोही आहे, तर ते चुकीचं आहे. आता तुम्ही राज ठाकरेंना देशद्रोही म्हणणार आहात? असं असं करू नका, याचं राजकारण करू नका. राज ठाकरेंनी हे राजकारण केलेलं नाही हे लक्षात घ्या तुम्ही. आता मी तुम्हाला हे कशा प्रकारचं गोष्टी चाललेल्या आहेत ते सांगतो. मी आधी एक सांगतो तुम्हाला की एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा युद्ध झालं, इंदिरा गांधींनी बांगलादेशचे दोन तुकडे केले, मी एक व्हिडिओ केला त्याच्यावरती. त्यावेळी कराची एअरपोर्टवरती आपण हल्ला केला होता आणि त्याचं ऑपरेशन त्रिशूल असं नाव दिलं होतं आपण.
त्यानंतर त्यावेळी इंदिरा गांधींना दुर्गा असं संबोधलं, वाजपेयींनी संबोधलं. पण त्या या त्यावेळी काँग्रेस हा काही अशा प्रकारचं हिंदुत्वाचं किंवा राजकारण करणारा पक्षच नाही आहे, त्यामुळे त्याचा काही त्यात संबंध नाही. मग ऑपरेशन विजय किंवा आपण नाव दिलं, कारगिलवरती आपण जेव्हा कब्जा केला, कारगिल कारगिलमध्ये घुसखोरी केल्यानंतर पुन्हा कारगिलवरती आपला वर्चस्व आपण प्रस्थापित केलं, त्या मोहिमेचं नाव ऑपरेशन विजय असं ठेवलं होतं. वाजपेयी होते तेव्हा वाजपेयींचं सरकार. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पाककडून आपण सियाचीन ग्लेशियर त्याच्यासाठी आपण त्या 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 तिथे आपण मर्दुमकी गाजून ते आपण घेतलं. त्यावेळी ऑपरेशन मेघदूत असं नाव ठेवलं. दोन हजार एकमध्ये ऑपरेशन पराक्रम नाव संसदेवरती हल्ला झाला आणि मग त्या सगळ्यांना अतिरेक्यांना आपण त्यांचा बंदोबस्त केला, ते त्याचं नाव ऑपरेशन पराक्रम होतं. दोन हजार आठमध्ये मुंबईवरती हल्ला झाला तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ऑपरेशन ब्लॅक टोर्नेडो असं मोहिमेचं नाव ठेवलेलं होतं. मग बालाकोटचं आपल्याला माहिती आहे. आता यावेळी ऑपरेशन सिंदूर हे यथोचित नाव आहे आणि ज्या महिलांचं आक्रंदन होतं की आमचं कुंकू पुसलं आहे, त्या महिलांना न्याय मिळवून देणं हेही त्याच्यामध्ये होतं. एक प्रकारे लोकभावनेला प्रतिसाद देण्या देणारी मोहीम आणि त्या मोहिमेचं नावही योग्य ऑपरेशन सिंदूर हे योग्य नाव होतं आणि काहीच त्यात चूक आहे असं मला वाटत नाही. आणि शिवाय जर दुसरं सरकार आलं तर मंगळसूत्र खेचून घेतील असंही बोललं गेलं होतं गेल्या निवडणुकीमध्ये. मला हे राजकारण असं आणायचं नाही, पण तो मुद्दा होता तो. आणि आता हे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर म्हणजे आम्ही तुमच्या कुंकवाचं रक्षण करणार आहोत आणि करतो आहोत असं दाखवण्याचा हा एक प्रकारचा भाग आहे. शिवाय दोन महिला ऑफिसर्सनी आज पत्रकार परिषद संबोधित केली आणि त्याच्यामध्ये Pakistan ला एक मेसेज दिला की तुम्ही हिंदू मुस्लिम करता, या याच्यामध्ये एक मुस्लिम महिला होती, आम्ही हिंदू मुस्लिम करत नाही, आमच्याकडे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र छान सुखाने नांदतात, हेही सांगण्याचा दाखवण्याचा एक तो मुद्दा होता. पण आता काही जण अतिशयच काय म्हणतात ज्याला उन्माद जल्लोष असं दाखवत आहेत. त्यामध्ये सुनील देवधर जे भाजपचे एक नेते, ते घर में घुसकर मारा है, कबर तुम्हारी खोदी है, भारत की गद्दी पर बैठा है, बाप तुम्हारा मोदी है, अशा प्रकारचं अशा प्रकारे त्यांनी शब्दरचना केली आहे. सुनील देवधर जे भाजपचे आहेत. अनेक जण आता याचं काय म्हणतात, या लाटेवर स्वार होत आहेत. पण आपण कुठल्याही प्रकारे अति जल्लोष दाखवा दाखवता कामा नये. आपण काही न बोलता पाकिस्तानला धडा शिकवणं हेच योग्य आहे आणि शब्दापेक्षा कृतीवरती आपला भर असला असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की या पहलगामनंतर मुस्लिम म्हणजे मुस्लिम नेते, सर्वसामान्य मुस्लिम समाज हा या सगळ्या दे या देशाच्या मागे अत्यंत एकसंधपणे उभे राहिले. ओवेसी घ्या, त्यांच्या पक्षाचे नेते घ्या, उमर अब्दुल्ला हे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री, त्यांचं भा भाषण ऐका. हे सगळेजण म्हणतात की पाकिस्तानला धडा शिकवा. पण पहलगाम कांडानंतर पहलगाम कांडानंतर जर त्या ठिकाणी आपण बघा की काही महिलांनी असं म्हटलं, म्हणजे त्या नरवाल जे गेले सैन्य दलातले, त्यांची पत्नी कशी आक्रंदन करत होती, आक्रोश करत होती, पण तिने त्यानंतर सांगितलं की याचं आपण आपण बदला घेणारच आहोत आणि घेऊच बदला, पण याच्या याच्या पलीकडे यामुळे याचं कुठलंही राजकारण होता कामा नये, कुठेही हिंदू मुस्लिम करता कामा नये, देशात देशामध्ये कुठलाही विद्वेष पसरवता कामा नये. अशा प्रकारे त्या व्यक्त झाल्यानंतर त्यांना ट्रोल करण्यात आलं. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारे देशामध्ये आपला देश जेवढा एक एक राहील तेवढा पाकिस्तानला कठीण राहील. या देशाची एकजूट जी आहे, एकता आहे, तीच पाकिस्तानला भारी पडणार आहे आणि ती त्यामध्ये फूट पडणं म्हणजे पाकिस्तानचा आपण फायदा करून देणं आहे. त्यामुळे पाकिस्तानवरती कारवाई करताना इथल्या काश्मीरींना, इथल्या मुसलमानांना कुठलाही त्रास होता कामा नये अशा प्रकारे बोलणं, वागणं, लिहिणं हे सगळं चुकीचं आहे. आणि त्याचवेळी सरकारचं कौतुक करताना सरकारचे दोष दाखवून देणं म्हणजे राष्ट्रद्रोह नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण कारवाई केली पण अति जल्लोष, अति उन्माद होता कामा नये. आपण थेटपणे त्यांना मेसेज देऊया आणि देत राहू. जर यापुढे कुरापत कराल तर आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा अद्दल घडवू.
मग ती अद्दल इस्रायलप्रमाणे असेल किंवा अन्य कोणाप्रमाणे असेल किंवा भारताप्रमाणेच असेल. ऑपरेशन सिंदूरचा धडा हा आहे की भारताकडे आता वाकड्या नजरेने पाहू नका. आम्ही चीनला घाबरत नाही. तुमच्या मागे तुर्कस्तान असेल किंवा कोणी असेल पाकिस्तानच्या मागे, आम्ही त्यांना घाबरत नाही. आम्ही दहशतवादाला सणसणीत उत्तर देऊ आणि त्याचवेळी वैचारिक दहशतवाद आम्ही इथे वैचारिक दहशतवादाला थारा देणार नाही. आणि त्यामुळेच राज ठाकरे यांनी काही रास्त प्रश्न विचारले तर त्यांना ट्रोल करणार नाही, त्यांना त्यांच्यावरती वाटेल तशी टीका करणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज ठाकरे असोत किंवा कोणी असोत, प्रश्न विचारण्याचा आपल्या प्रत्येकाला अधिकार आहे. कारण भारत म्हणजे Pakistan नाही, भारत हा लोकशाही देश आहे, हे लक्षात घ्या. तुर्तास इथेच पुन्हा एकदा आपल्या सैन्याचं आणि सरकारचं मनापासून अभिनंदन आणि सैन्याला सलाम. jayhind.